महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख UddhavThackeray नुकतेच एका व्यासपीठावर आले होते. राज्य सरकारनं लादलेल्या हिंदी सक्ती आणि त्रिभाषा धोरणाविरोधात दोन्ही बंधूंनी आवाज उठवला होता, तर भव्य मोर्चा काढण्याचा सरकारला इशाराही दिला होता. त्यामुळे धास्तावलेल्या Mahayuti नं दोन्ही निर्णय मागे घेतले. त्यानंतर शनिवारी विजयी मेळावा हा पार पडला. त्यात राज आणि UddhavThackeray यांनी आम्ही एकत्र येण्यासाठी एकत्र आल्याचं सांगितलंय. यामुळे आता मनसे आणि शिवसेनेमध्ये युती होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच आता कोकणामधील दोन मतदारसंघामध्ये ठाकरे बंधूंच्या मनोमिलनानंतर मनसे हे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये गुप्त बैठकीचं सत्र हे सुरू झाले, जी Mahayuti साठी धोक्याची घंटा म्हटली जात होती. कधी काळी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला होता. आता येथे नेते नाहीत, पण हाडाकोराचे शिवसैनिक अद्याप ठाकरेंच्या बाजूने उभे आहेत. तसाच तो राज ठाकरे यांच्या मनसेच्या बाजूने देखील आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात माजी खासदार विनायक राऊत, विद्यमान खासदार भास्कर जाधव शिवसेनेचे मतदार सांभाळून आहेत, तर खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर हे मनसेला ताकद देताना दिसत आहेत. यामुळे मनसे आणि शिवसेना युती झाल्यास Mahayuti ला प्रामुख्यानं दापोली आणि गुहागर मतदारसंघामध्ये आव्हान हे निर्माण होऊ शकतं. रत्नागिरीमधील दापोली मतदारसंघ हा उत्तर रत्नागिरीमध्ये येणार असून खेड नगर परिषद, दापोली, मंडणगड नगरपंचायत आणि साडेतीन जिल्हा परिषद हा गट येतोय. तर उर्वरित साडेतीन जिल्हा परिषद गट हे गुहागर विधानसभा मतदारसंघात जातोय. गुहागर विधानसभा मतदारसंघात सध्या विद्यमान आमदार UddhavThackeray यांच्या शिवसेनेचं असून भास्कर जाधव यांचा येथे वर्चस्व आहे. पण दापोली मतदारसंघामध्ये eknathshinde आणि शिवसेनेचं वर्चस्व हे निर्माण झाले. तर खेड नगर परिषदेमध्ये जे पालिकेचं माजी नगराध्यक्ष आहेत वैभव खेडेकर यांनी देखील खेड हे शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये मनसेची ताकद त्यांनी वाढवले. त्यामुळं ठाकरे शिवसेना आणि मनसे यांच्यात युती झाल्यास येथे मोठा धक्का Mahayuti ला बसू शकतो, ही शक्यता लक्षात घेऊन तसंच आगामी स्थानिकच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये गुप्त बैठकांनाही जोर धरलाय. या बैठकांमधून आगामी निवडणुकांची व्यूहरचना बनवली जाते. दरम्यान राज आणि उद्धव एकत्र येण्याचा दिवस ठरल्यानंतर तसंच सरकारनं त्रिभाषेचा निर्णय जो आहे रद्द केल्यानंतर खेडमध्ये मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोषही व्यक्त केला आहे.